हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा माझ्या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मस्त अशी मी कारल्याची रेसिपी दाखवणार आहे, भरलेलं कारलं रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी असं कारले घेतले आणि कारल्याला असे मधून चीर मारून घेतले आणि त्याच्यामधले जे बिया असताना ते काढून घेतलं आणि 2 ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं आणि मस्त ते उकळून घेते मी. तर 5 ते 10 मिनटामध्ये उकळून जात आहे. तर असं मीठ वगैरे टाकून मी ते उकळून घेतलं आणि मसाला तयार केला. तर मसाल्यामध्ये काय काय टाकते मी, अजिबात कडू होत नाही हे कारलं. तुम्ही पण एकदा बनवून बघा आणि मग मला सांगा की खरंच कडू होत नाही आणि खायला पण ज्याला कारलं आवडत नाही त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे, कारण कडू अजिबात होत नाही. कारण मला पण अगोदर कारलं आवडायचं नाही, पण मी जसं असं बनवते तेव्हापासून मी कारलं खाते, तर मला आवडते आता. तर मी 2 लसूण घेतले, 2 मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे असं ॲड केलं आणि कोथिंबीर. समजा आपले जेवढे शेंगदाणे लागले, आपण जेवढे आता कारले, माझे थोडे 4-5च कारले होते, त्याच्यामुळे मी थोडेसे कच्चं शेंगदाणे घेतले, लसूणचे 2 गाठा घेतल्या, थोडेसे लसूण, कोथिंबीर आणि मिरच्या मिक्सरमधून मी काढून घेतलं.
हे बघ, कढई ठेवली मी गॅसवरती आणि तेल टाकलं, 2 चम्मच तेल.
मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलं आणि एक मीडियम आकाराचा कांदा तो मी आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो.
असा मी एक कांदा घेतला जो मीडियम आकाराचा होता आणि टोमॅटो. आता हे तेल आपलं तापलं आहे.
तर तेलामध्ये मी अगोदर कांदा फ्राय करून घेणार आहे, मग टोमॅटो फ्राय करून घेणार आहे आणि जो आपण मिक्सरमधून काढलेला आहे मसाला तो मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. खूप असं छान लागते, तुम्ही पण करून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडेल. तर म्हटलं लॉगमध्ये चला आज रेसिपी दाखवू कारल्याची, कारण म्हटलं बनवलं मी तर म्हटलं रेसिपी पण दाखवते. तर माझे व्हिडिओ आवडता का तुम्हाला, आणि आवडत असेल तर नक्की छान छान कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी मी रेसिपी पण दाखवते, लॉग पण दाखवते, जे जे मला म्हणजे जे जे मी घरी बनवलं ते सर्व दाखवते मी व्हिडिओमध्ये.
हा शेंगदाणे, मिरची, लसूणचा मी मसाला वाटून आणलेला आहे.
हा बघा मी मसाला वाटून आणलेला आहे.
इकडे किचनमध्ये माऊची आणि माझी मस्ती चालू आहे.
तर आणि माऊन मी इथं खेळत होते.
माऊ का डान्स कर. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. दादा दादा माऊचा दादा कुठे गेला? माऊचा दादा कुठे गेला? शाळेत. शाळेत. दादा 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 दादा. अशी माऊ माझ्याजवळ स्वयंपाक करता करता खेळते. आपला कांदा असा मस्त लालसर झालेला आहे.
इथं कांदा असा लालसर झालेलाच आहे आपला.
आता त्याच्यात आपण टाकूया टोमॅटो.
आता मी टोमॅटो ॲड करते.
काय रे बच्चा?
टोमॅटो ॲड केल्यानंतर मस्त म्हणजे होऊ द्यायचं ते टोमॅटो वगैरे सगळं एकजीव होऊ द्यायचं दोन्ही पण, जेणेकरून आपल्याला मसाला करायचा आहे. कारल्यामध्ये आपला पूर्णपणे भरलेला गेला पाहिजे मसाला पण.
होय पिलू, मम्मीला दाखवू. हां, काय पाहिजे तुला? तुला बी पाहायचं आहे ते. बघा, आता टमाटर हे ते टाकलं. आता टमाटर हे बी मस्त असं होऊ देऊ आपण.
आता मी याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर आणि हळद आणि हा मसाला ॲड केलेला आहे.
आता हे जो मसाला, लाल मिरची.
बघा, आता एकजीव करून घेते मी जो आपण मिक्सरमधून काढलेला मसाला, थोडं 1 चम्मच लाल मिरची, हळद आणि मीठ असं सर्व ॲड करून घेतलं मी आणि एकजीव केला तो मसाला.
असा मस्त असा मसाला
आता 5 मिनटं आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवूया.
त्याच्यामध्ये मीठ, लाल मिरची.
तर 5 मिनटं मी हा मसाला थंड होण्यासाठी ठेवलेला आहे.
माऊ रडते तिकडे, आता माऊला घेते थोडा वेळ. अरे काय झालं मा सोन्याच्या पायाले? आय बाई बाई, घे. हां बस, ओके. काय लागलं त्या पायाले? हे झालं थंड.
आता आपला मसाला पूर्ण थंड झालेला आहे.
आता मी एक काढून घेते एका प्लेटमध्ये, मग भरते कारल्यामध्ये.
आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते तो मसाला.
आता बघा, हा मसाला मी तयार करून घेतलेला आहे आणि कारले आता याच्यात मी भरणार आहे.
हे बघा, काढून घेतला मी.
तर दाखवते मी तुम्हाला भरताना.
आणि आता हे आपले उकडलेले कारले, आता हे कारले उकडून घेतलेले. आता परत जे बिया होत्या आपल्या त्या पण मी मस्त अशा काढून घेतल्या आणि त्याच्यामध्ये हा मसाला मी भरणार आहे.
जरा थोडं मीठ लावून जेणेकरून बिलकुल कडू लागत नाही.
तर बघा, व्यवस्थित भरते मी त्याच्यामध्ये मसाला, पूर्ण असा भरून घ्यायचा पूर्ण कारल्यामध्ये. खूप छान मसाला लागतो तो आतमधला पण जेव्हा आपण खातो तेव्हा मसाला आणि कारल्याची कडूपणा अजिबात लागत नाही.
हा बेटा, हे बघा, असे मी सगळे भरून घेते आता. हे बघा, असे मस्त मी पूर्ण भरून घेतले ते.
तर अशापैकी मी सगळे कारले भरून घेतले आणि आता मस्त तेलामध्ये मी त्याला फ्राय करणार आहे. उरलेला हा आपला मसाला पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे.
उरलेला आहे.
तर परत कढई ठेवायची, कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं, 1 किंवा 2 चम्मचच टाकायचं, कारण आपण ना तेल टाकलेलं आहे मसाल्यामध्ये तर जास्त तेल काही लागत नाही.
हे बघा, कढईमध्ये आता तेल टाकणार आहे. 2 चम्मच तेल टाकायचं. 2 चम्मच तेल टाकणार आहे.
तर मी 1 किंवा 2 चम्मच तेल टाकला आणि त्याच्यामध्ये आपले हे भरलेले कारले ते मस्त असे फ्राय करून घेते मी आता. बघू शकता तुम्ही, मस्त असे फ्राय करून घेते आता तेलामध्ये आणि आपला जो उरलेला मसाला आहे तो पण ॲड करायचा याच्यामध्ये. आणि 5 मिनटं किंवा 2 मिनटं 5 मिनटं असं फ्राय होऊ द्यायचे, कडक म्हणजे असं कुरकुरीत होण्यासाठी.
आता हे दोन्ही साईडने मस्त होऊ द्यायचं.
कुरकुरीत झाल्यानंतर एकदम मस्त लागतं. बघू शकता तुम्ही, आता माझे झालेच आहे. आता मी गॅस बंद केला आणि बघा अशा प्रकारे माझे कारले तयार झाले.
बाकीचा मसाला उरलेला तो बी टाकलेला आहे मी.
आणि आपण कोणत्या पण भाजीसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो.
एकदम भारी लागतं, एकदम टेस्टी लागतं.
कडू अजिबात लागत नाही. तर माझा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच कडू लागत नाही असं नाही, मी व्हिडिओसाठी सांगते तुम्हाला, असं काही नाही, खरंच अजिबात कडू लागत नाही. असे कारले तुम्ही करून बघा, ज्यांना आवडत नाही ते पण असे कारले करून बघा, अजिबात कडू लागत नाही.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा असे मस्त मी सर्व केलेले कारले आणि मी चपाती केलेली आहे आणि डाळ भात केलेले, डाळ भात कारले आणि चपाती.
तर मी आता खाते. या सर्वजण खायला. Bye bye.